श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर्श अमावस्येबद्दल माहिती बघणार आहोत. आपल्या कुंडलीतील सर्व सर्व दोष दूर करण्यासाठी उत्तम दिवस म्हणजे दर्श अमावस्या. त्याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक अमावस्याला विविध असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशातच ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही अधिक महत्त्वाची मानली जाते आणि पूजेसाठी तर खूपच खास मानली जाते. तर आपल्या कुंडलीतील सर्व दोष दूर करण्यासाठी आपण काही उपाय बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या अमावस्येनंतर आषाढ महिना सुरू होतो. पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिक खास मानली जाते. या अमावस्येला दर्श अमावस्या असे म्हटले जाते. यंदा ही अमावस्या 6 जून रोजी आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. सनातन धर्मात दर्श अमावस्याला विशेष महत्त्व आहे. या विशेष दिवशी पितरांचे श्राद्ध करण्याची परंपरा आहे. तसेच कुंडलीतील चंद्रदोषासह इतर दोषांपासून मुक्त होण्यासाठी हा सर्वोत्तम दिवस असतो. चला तर जाणून घेऊया दर्श अमावस्येच्या मुहूर्तावर करावयाच्या खास उपायाबद्दल, ज्यामुळे सुख आणि शांती वाढेल. आपल्या चंद्रदोष दूर करण्याचे काही उपाय सांगणार आहे मी. ज्यांच्या कुंडलीत चंद्रदोष आहे त्यांनी दर्श अमावस्येला पांढऱ्या वस्तूचे दान करावे. दर्श अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना दुधाची मेजवानी द्यावी. गरिबांना दूध दान करा. संध्याकाळी चंद्राला दूध अर्पण केल्याने चंद्रदोष दूर होतो. या दिवशी योग्य प्रकारे चंद्रयंत्र केल्याने चंद्रदोषही दूर होतो. त्यानंतर सार्वत्रिक शांततेसाठी उपाय आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी सर्व ग्रहांच्या शांतीसाठी एक कच्चा लिंबू, तांबे, पितळ आणि लोखंडाचे प्रत्येकी एक नाणे आणि काळ्या कपड्याच्या तुकड्यात 7 लवंगा घेऊन एक पोटली तयार करा. मग ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दारावर टांगून ठेवा. काही दिवसानंतर काढून काळ्या कापडासह सर्व सामग्री वाहत्या पाण्यात एक एक प्रवाहित करून घ्या. त्यानंतर पैसे मिळवण्याचा मार्ग. धनप्राप्तीसाठी दर्श अमावस्येच्या दिवशी कवड्यांचा वापर करणे फायदेशीर आहे. या दिवशी 11 लाल कवड्या घेऊन त्यांना गंगाजलाने धुवावे. त्यानंतर धनाची देवी लक्ष्मीची पूजा करा आणि सर्व कवड्या देवी लक्ष्मीच्या चरणी ठेवायच्या आहे. पूजेनंतर दुसऱ्या दिवशी कवड्या तिजोरीत किंवा पैशामध्ये ठेवल्याने त्या पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवाव्यात. असं केल्याने आपल्या घरामध्ये धनप्राप्तीसाठी हा उपाय खूप चांगला आहे आणि धनाचा वर्षाव होत असतो. त्यानंतर पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उपाय. पितृदोषामुळे कोणाची प्रगती थांबली असेल तर त्याने दर्श अमावस्येच्या दिवशी गोदान करावे. ज्यांना गायी दान करता येत नाही त्यांनी 11 गायींना चारा द्यावा. आपण इच्छित असल्यास आपण गोट्यात चारा दान देखील करू शकतो.
6 जूनला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांना त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पितरांचा नैवेद्य अर्पण करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 11:30 ते दुपारी 2:04 असणार आहे. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. ज्येष्ठ अमावस्या पूजा पद्धत बघू आपण. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी स्नान करून मंदिर स्वच्छ करा. त्यानंतर भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करून पिवळे चंदन अर्पण करायचे आहेत. मंदिरात दिवा लावायचा आहे. श्री विष्णू चालिसाचा पाठ करायचा या दिवशी. भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करायची आहे. अमावस्या तिथीला सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. पितरांसाठी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी चंद्राची पूजा करून व्रत केल्याने रोगराई दूर होते, तसेच कामातील अडथळेसुद्धाही दूर होत असतात. आजच्या व्हिडिओची माहिती ही सर्व माहिती भाविकांची श्रद्धा लक्षात घेऊन दिली जात आहे आणि तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावरच मी हे उपाय तुम्हाला सांगितलेले आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आपल्या कुंडलीतले दोष दूर होण्यासाठी हे उपाय आज सांगितलेल्या व्हिडिओमधले तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आयुष्यातील बदल तुम्ही नक्कीच सांगा आणि कमेंटद्वारे सुद्धा तुम्ही मला कळवू शकता. आणि जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्कीच करा. लाईक शेअर बटन, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आजच्या व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करूया. चला तर मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.